नमस्कार, Agro Shivarमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाफेड आणि एन सी सी एफच्या खरेदी संदर्भात आणि त्याबद्दलची माहिती हवी असे विचारणारे अनेक कॉमेंट मला आलेले आहेत. अनेक शेतकऱ्यांना या संदर्भात आजही शंका आहेत. त्यामुळे नाफेड आणि एन सी सी एफची खरेदी कधी सुरू होणार या संदर्भातल्या अलीकडेच काही बातम्या परत परत येत आहेत, त्यामुळे तो पण एक प्रश्न आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी हे रजिस्ट्रेशन कुठे आणि कसं करायचं, यासाठी जे जिओ टॅगिंग लागणार आहे ते काय आहे, कागदपत्र कुठली लागणार आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, पांढरा कांद्याची खरेदी होईल का की लाल कांद्याची खरेदी होणार? हा विदर्भातल्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की त्यांचे ज्यांच्याकडे पांढरा कांदा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझा जिल्हा त्या खरेदीमध्ये येईल का? या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेणार आहोत. पुढे जाण्यापूर्वी परत एकदा आवाहन करेन, इथे जे हिरवं बटन आहे त्याला क्लिक करून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या प्रतिक्रियांचं नेहमीप्रमाणे स्वागत आहे. तर नाफेडला किती खरेदी मंजूर झालेली आहे यावर्षी ते आपण बघूया. नाफेडमध्ये संपूर्ण देशभरासाठी दीड लाख मेट्रिक टन कांदा खरेदी मंजूर झालेली आहे आणि एन सी सी एफच्या माध्यमातून संपूर्ण देशभरासाठी अतिरिक्त आणखी दीड लाख मेट्रिक टन, हे सगळे मिळून साधारण तीन लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी होणार आहे. आता या दीड लाख मेट्रिक टनापैकी एकट्या महाराष्ट्रामध्ये जी कांद्याची खरेदी होणार आहे तर ती आहे एक लाख तीस हजार मेट्रिक टन. आणि त्यापैकी नाशिक जिल्ह्यामध्ये जी होणार आहे की जो कांद्याच्या उत्पादनाचा सर्वात मोठा जिल्हा आहे, सर्वात मोठा हिस्सा आहे राज्यात आणि देशातही, तर एक लाख मेट्रिक टन कांदा खरेदी ही नाशिकच्या वाट्याला येणार आहे. कुठल्या राज्यातनं किती खरेदी होणार आहे ते आपण बघूया. गुजरात, कर्नाटक आणि मध्य प्रदेश या राज्यांमधून प्रत्येकी पाच हजार मेट्रिक टन कांदा खरेदी होणार आहे आणि उरलेले जे राज्य आहे तिथून पाच हजार मेट्रिक टन अशी एकूण वीस हजार मेट्रिक टन कांदा खरेदी ही बाहेरच्या राज्यातून होईल. एक लाख तीस हजार मेट्रिक टन ही नाशिकमधनं आणि राज्य आपल्या महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांमधनं होईल. आता पुढचा प्रश्न की माझ्या जिल्ह्यातनं कांदा खरेदी होईल का, तर कुठले कुठले जिल्हे आहेत त्याच्यामध्ये आपण बघूया. त्याच्यामध्ये आहे छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर पुणे जिल्हा, सोलापूर जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा या सगळ्यांमधनं प्रत्येकी पाच हजार मेट्रिक टन कांदा खरेदी होणार आहे. आणि उरलेले जे आहेत त्याच्यामध्ये अगदी चंद्रपूरमधून सुद्धा खरेदी मागच्या वर्षी झालेली आहे, त्यामुळे उरलेल्या ठिकाणी सुद्धा पाच हजार मेट्रिक टन अशी एकूण तीस हजार मेट्रिक टन कांदा खरेदी ही नाशिक जिल्ह्याच्या व्यतिरिक्त होणार आहे. मला करमाळ्याचे एक शेतकरी विचारत होते की माझा कांदा खरेदी होईल का करमाळ्याहून, तर तुमचा कांदा खरेदी होईल. त्यामध्ये सोलापूरला मला असं वाटतं माढा वगैरे काही अशी केंद्र आहेत तिथून ते होणार आहे.
आता नाफेडच्या खरेदीसाठी शेतकऱ्यांनी कांदा कसा न्यायचा त्याच्यामध्ये, तर नाफेडच्या खरेदीसाठी शे शेतकरी त्याला सॉर्टिंग करण्याची गरज नाही, म्हणजे चांगल्या ग्रेडचा कांदा आणू शकतो, पण त्याच्यामध्ये तो लूजमध्ये म्हणजे उघड्या ट्रॉलीतून, बैलगाडीतून तो कांदा नेऊ शकतो. तर कांद्याचं वजन आणि दर्जा तपासण्याची जबाबदारी मात्र त्या स संबंधित एजन्सीची एजन्सी जी आहे, सहकारी एजन्सी असेल, पॅक्स असेल किंवा प्रोड्युसर कंपनी असेल की जिथे तुम्ही कांदा घेऊन जाणार ही त्यांची असणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांची नोंदणी आहे की नाही हे पण त्यांनीच बघायचं आहे. ही गुणवत्ता तपासण्यासाठी अतिरिक्त एजन्सी नाफेड आणि एन सी सी एफनी नेमलेली आहे. ती तुमचा कांदा जो आहे तो तपासणार आणि त्यानुसार पुढची खरेदी होणार. जर तुमचा कांदा खराब असेल, त्या निकषात बसत नसेल तर कांदा खरेदी होणार नाही. पुढे जाण्यापूर्वी परत आता का कांद्यासाठी रजिस्ट्रेशन कसं करायचं, त्याच्यानंतर त्याचं जिओ टॅगिंग कसं करायचं ते आपण बघूया. आता कांद्याच्या खरेदीचं रजिस्ट्रेशन मी तर दोन स्क्रीनशॉट टा टाकायचा प्रयत्न करणार आहे. नाफेड आणि एन सी सी एफच्या वेबसाईटवर गेलात की नाफेडच्या वेबसाईटवर ई समृद्धी नावाची लिंक येते. त्या लिंकवर जाऊन शेतकऱ्यांनी काय करायचं, त्यांचं आधार कार्ड, त्यांचं बँक अकाउंट नंबर आणि इतर जे डिटेल आहेत, सातबारा उतारा असेल, कांद्याचं क्षेत्रफळ किती आहे, या सगळ्यांची माहिती तिथं नोंदवायची आहे. त्यांचा नंबर जो बँकेला लिंक असेल किंवा आधार कार्डला लिंक असेल तो नंबर टाकायचा आहे की जेणेकरून एक ओ टी पी येईल आणि ओ टी पी आल्यानंतर तुम्ही पुढे रजिस्ट्रेशनची प्रोसेस करू शकता. एन सी सी एफच्या खरेदीसाठी एन सी सी एफच्या पोर्टलवर जायचं आहे आणि तिथे ई प्रवाह नावाचा जो एक लिंक दिलेली त्या माध्यमातून तुम्ही खरेदी करू शकता. ही लिंक त्या वेबसाईटवर onion नावाच्या सेक्शनमध्ये दिलेली आहे जी तुम्हाला सहज सापडेल. आता हा महत्त्वाचा भाग मी तुम्हाला सांगितला. आता सगळ्यात महत्त्वाचं की जिओ टॅगिंग कसं करायचं. हे काय बाबा जिओ टॅगिंग आहे, हे फार अवघड आहे का? अनेकांनी पुन्हा पुन्हा ते प्रश्न विचारलेले आहेत. ती अगदी सोपी पद्धत आहे. जिओ टॅगिंगची माहिती संबंधित केंद्र खरेदी करणारे जे आहेत, म्हणजे सहकारी सोसायटी असतील किंवा नाफेडशी संबंधित ज्या एफ पी ओ असतील त्यांना अतिशय आवश्यक आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, तुमचं जिओ टॅगिंग करताना तुमच्या शेतामध्ये ज्या ठिकाणी कांदा घेतला आहे की कांद्याची काढणी काढून तुमच्याकडे साठवला असला तरी पण जिओ टॅगिंग करायचं आहे. त्या शेतामध्ये जायचं, त्या शेतामध्ये तुमचा मोबाईल जो कॅमेरा आहे त्याच्यामध्ये जी पी एस ऑप्शन असतं त्याच्या, किंवा तुमच्या मोबाईलमधले जे जी पी एस ऑप्शन आहे ते ऑन करायचं, कॅमेऱ्यामधलं जी पी एस आणि लोकेशन ऑप्शन ऑन करायचं आणि मग तुमच्या शेतामध्ये फोटो काढायचे आहेत. या फोटोमध्ये काय होईल की तुमच्या शेताचा अक्षांश आणि रेखांश तिथं नोंदलं जाईल. तुम्ही बघितलं असेल विमा का करताना आणि बऱ्याच ठिकाणी ते अक्षांश रेखांश असे येतात. हा फोटो आणि हे अक्षांश रेखांश तुम्ही जिथे कांदा खरेदी करायला जाणार आहे त्यांना द्यायचं आहे. त्या अक्षांश रेखांशाची नोंद होईल. तुमच्या शेतामध्ये आता कांदा नाही आहे, तो आता तुम्ही चाळीत ठेवला आहे आणि नाफेडला किंवा एन सी सी एफला द्यायचा आहे, तरी पण रिकाम्या शेतामध्ये जाऊन फोटो काढा. याचं कारण येणाऱ्या काळामध्ये इस्रोच्या माध्यमातनं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून ही सगळी माहिती पडताळून पाहिली जाईल. म्हणजे तुमचा जे अक्षांश रेखांश जे आहे तिथे खरंच कांदा होता का हे ऑलरेडी सॅटेलाईटने त्याचे फोटो काढलेले आहे जेव्हा तुमच्याकडे कांदा होता. त्यामुळे ती काळजी करू नका. शेत रिकामा असो, भरलेला असो, त्या सगळ्यांना जिओ टॅगिंग करून फोटो काढा. आणखी एक महत्त्वाचा प्रश्न की ही जी कांदा खरेदी आहे या सगळ्या याच्यामध्ये ती कधी सुरू होईल? या संदर्भात नाशिकच्या नाफेडच्या ऑफिसचे जे जिथून सगळं हे मुख्य गोष्टी चालतात तिथले जे अधिकारी आहे पटनायक म्हणून, त्यांच्याशी ॲग्रो शिवारने संपर्क साधला होता मागच्याच आठवड्यात, म्हणजे साधारण दोन तीन दिवसांपूर्वी. त्यांनी असं सांगितलं की याच्यामध्ये ज्या निविदा आल्या आहेत त्याच्या संदर्भातल्या काही त्रुटी आहेत त्या दुरुस्त करण्याचं काम चालू आहे. त्या दुरुस्त करण्याची तारीख किंवा ते कागदपत्र सबमिट करण्याची तारीख होती तीस एप्रिल, तर तीस एप्रिल होती आणि गुजरातमध्ये किंवा बाकीच्या राज्यांना दिले पाच मे, म्हणजे जी काल तारीख होती पा त्याच्यानंतर त्या कागदपत्रांची जी काही कमतरता आहे ती तपासली जाईल, त्याची छाननी होईल. आणि त्यांनी असं सांगितलं की आमची आमचा प्रयत्न असा आहे की मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये की पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात, पहिला आठवडा तर आता संप संपत आहे, तर दुसऱ्या आठवड्यात किंवा पहिल्या पंधरा दिवसांपर्यंत, मे महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत आम्ही खरेदी सुरू करू शकतो. अर्थात यामध्ये काही अडचणी आल्या किंवा तांत्रिक गोष्ट आली तर त्यामध्ये खरेदी पुढे मागे होऊ शकतो, पण ही मे महिन्यातच ही खरेदी होणार आहे, साधारण पंधरा मे पर्यंत होणार आहे, फार फार तर दोन चार दिवस इकडे तिकडे होतील. तर हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आता या खरेदीसाठी कांदा आणि त्याच्या काही निकष दिलेले आहेत ते आपण बघूया. त्याच्यानंतर गोडाऊनचे काय निकष असेल नाफेडचे ते पण आपण बघूया त्या याच्यामध्ये, की जेणेकरून तुम्हाला कुठला कांदा कसा आणायचा ते बघता येईल. आता हा ए ग्रेडचा कांदा पाहिजे, त्याचा आकार पाहिजे पंचेचाळीस ते पासष्ट सेंटीमीटर. पांढऱ्या कांद्याची खरेदी होणार नाही, फक्त उन्हाळी रब्बी हंगामातील लाल कांदा, गुलाबी कांदा याचीच खरेदी केली जाईल, याची नोंद घ्यावी. विशेषतः विदर्भ आणि जे उत्तर महाराष्ट्रामध्ये खानदेशामधले शेतकरी त्यांनी. तर आपण बघूया या कांद्याला कुठेही तडा जायला नको, कुठेही त्या त्याच्यावर जखमा नको, त्या सगळ्या याच्यात. या कांद्याचा चोपडा नको, म्हणजे त्याला आवरण जे डबल पत्तीचं आवरण ते पाहिजे. त्याच्यानंतर हे आवरण खराब झालेलं नको. त्यामध्ये कांद्याची मुळं जी असतील ती जर ताजी असतील तर बरेचदा आपण कांदा काढतो आणि लगेच नाफेडला घेऊन जातो, ती ती मुळं ताजी नको, ती वाळलेली असायला पाहिजे. त्याच्यानंतर कांद्यावर साधारण पाच टक्के डाग चालू शकतात, सॉरी तीस टक्के डाग किंवा कांद्याच्या याच्यावर काही असेल तर त्यावर ते चालू शकतात. त्यानंतर कांद्याची जी मान असेल ती साधारण पाच मिलीमीटर डायमीटरपर्यंत चालू शकते, त्या त्याच्या पुढे चालणार नाही. कांदा हा उन्हामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने सुकवलेला पाहिजे, तो लूज नको त्या सगळ्या याच्यामध्ये, त्याच्यावर काजळे आलेला नको, कांद्याला जर कोंब आलेला असेल तर तो कांदा नको त्याच्यामध्ये. अशा ज्या अटी आहेत जे तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे की तो कांदा कठीण हवा, कडक हवा की जेणेकरून आणि पूर्णपणे सुकलेला हवा की जेणेकरून साठवणूक करता येईल. तर नाफेड आणि एन सी सी एफच्या संदर्भातल्या या काही महत्त्वाच्या गोष्टी बघितल्या. आता कांदा चाळीच्या संदर्भात जिथं त्या अटी आहेत की जे तुम्हाला स्वतःला उपयोगाला येतील, त्या काय अटी आहेत ते आपण बघूया. नाफेड जे आहे त्याच्यामध्ये त्यांनी असं लिहिलं की कांद्याच्या जिथं साठवलं जाईल, ज्या संस्था खरेदी करणार आहे त्या चाळींची रचना कशी असावी की जिथे सूर्यप्रकाश थेट पडायला नको, पावसाच्या पाण्यापासून त्याचं पूर्ण संरक्षण पाहिजे, त्याच्यानंतर दोन आठवड्यांनी एकदा कांद्याची तपासणी व्हायला पाहिजे, त्यानंतर पावसात प्लास्टिक जाळ्याने चाळीचे संरक्षण करायला पाहिजे, जिथे बारदान लावायला पाहिजे, मॉइश्चर नको, कांदा साठवताना तो घट्ट आणि कोरडा असावा, तो अलगद असावा, तो फेकू नये. एक सेंटीमीटर एक फुटांवरनं जर तो खाली टाकला तर तो खराब होतो. बुरशी नसावी, काजळी नसावी त्या याच्यामध्ये. गोदाम स्वच्छ असायला पाहिजे. त्याच्यानंतर कांद्यासोबत इतर भाज्या साठवू नये, बटाटा वगैरे या पद्धतीचं. आणि प्रत्येक कांदा चाळीला क्यू आर कोड असणार आहे. त्याच्यानंतर सी सी टी व्ही हे दिवस रात्र चालणार आहेत. त्या क्यू आर कोडच्या माध्यमातून हा कांदा कुठल्या शेतकऱ्याचा ते पण असणार आहे. आणि इतर काही ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आपण बघितलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं की कांद्याचे पैसे कसे येणार, तर कांद्याचे पैसे हे नाफेड शेतकऱ्यांच्या खात्यावर डायरेक्ट जमा करतील. त्यामुळे ज्या एजन्सीला तुम्ही कांदा दिला आहे त्यांना एकदा अप्रूव्ह केला की तुमच्या खात्यावर ते पैसे येतील नाफेड माध्यमातून, ज्याला आधार कार्ड लिंक आहे अशा पद्धतीनं. त्यामुळे त्या एजन्सीनं उद्या काही प्रयत्न केला तरी फसवणूक होणार नाही, पैसे थेट केंद्र सरकारकडनं नाफेडकडनं येणार आहे. आणि सगळ्यात शेवटचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे की कांद्याचे बाजारभाव नाफेड किती देणार आहे. याही संदर्भात आम्ही प्रश्न विचारला की नाफेडच्या अधिकाऱ्यांना की बाबा कांद्याचे बाजारभाव काय आहे. सध्या तरी मागचे मागच्या दोन वर्षापूर्वी कांद्याचे बाजारभाव पडले, त्यावेळेस कांद्याला जो बाजारभाव दिला होता तो साधारण चोवीसशे दहा का चोवीसशे बारा रुपये असा दिलेला होता प्रति क्विंटल. यंदा तसं जर झालं तर बाजारात आणि शेतकऱ्यांचा कांदा आणखी वाढेल, कांद्याचे बाजारभाव आणखी वाढतील. पण तसं झालं नाही तर एरवी नाफेडची आणि एन सी सी एफची पद्धत काय आहे, लासलगाव आणि पिंपळगाव बसवंत या नाशिक जिल्ह्याच्या दोन बाजार समित्या आहेत, तिथल्या बाजारांमधल्या जास्तीत जास्त बाजार भाव जे आहे त्याची सरासरी काढतात. म्हणजे लासलगाव आणि हे तीन दिवसांची सरासरी, म्हणजे सोमवार, मंगळवार आणि बुधवार या तीन दिवसांची जास्तीत जास्त कांद्याची सरासरी किती असेल. समजा सोमवारी आला पंधराशे रुपयाला विकला, बुधवारी सतराशे रुपयाला विकला, मंगळवारी तो अठराशेला विकला. सध्या कांद्याचे जे बाजारभाव आहेत जास्तीत जास्त ते साधारण पंधराशे ते सतराशे रुपयांपर्यंत आहेत. तर नाफेड आणि एन सी सी एफ या पद्धतीनं खरेदी करतो. तर लासलगावचे समजा पंधराशे, पिंपळगावचे सतराशे असेल तर दोघांची बेरीज करून ते साधारण सोळाशे रुपयांना तो बाजारभाव होतो. त्यामुळे त्या पद्धतीने तुमच्या कांद्याची खरेदी होईल जास्तीत जास्त.
बाजाराप्रमाणे पाचशे सहाशे रुपये तुम्हाला मिळणार नाही, त्यामुळे ती काळजी करायचं कारण नाही. आता या सगळ्या याच्यातनं नाफेड जेव्हा खरेदी करतं किंवा एन सी सी एफ जेव्हा खरेदी करतं तर बाजारावर काय परिणाम होतो, तर नाफेडला ज्यांना कांदा द्यायचा नाही आहे किंवा ज्यांची खरेदी नाफेडच्या माध्यमातून होणार नाही किंवा नाही होत, तर त्यांना लोकल बाजारामध्ये असं ऑब्झर्वेशन आहे की साधारण दोन ते पाच रुपयांची वाढ होते. म्हणजे आता जर तुमचं लोकल मार्केट एक हजार रुपये सरासरी असेल तर ते बाराशे ते पंधराशे रुपयांपर्यंत जाऊ शकेल. तर मला असं वाटतं व्हिडिओ फार मोठा होतोय तर आपण थांबूया. पुढच्या वेळेस आपण नवीन विषय समजून घेऊ. तोपर्यंत चॅनलशी जोडून राहा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.